पासून मुलांना चांगल्या गोष्टी किंवा संस्कार दिल्यास भविष्यात हीच मुलं संपूर्ण समाजाला एक चांगली दिशा दाखवू शकतात. त्यामुळे लहान मुलांना त्यांच्या आईवडिलांनी खेळण्यातून किंवा वागण्या बोलण्यातून प्रेमानं काही महत्त्वाच्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी शिकायला त्यांना मिळतात त्या त्यांच्या शाळेतून आणि आकाशवाणी परभणी केंद्रावरून. श्रोते हो, असाच एक छोट्या दोस्तांसाठीचा बालमंडळ हा कार्यक्रम आम्ही आता प्रसारित करत आहोत. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कलागुणदर्शनाचा कार्यक्रम प्रसारित करत आहोत. सहनिवेदन आहे वैशाली जोशी यांचं.
शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
बालमित्रांनो नमस्कार. बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकूया. सुरुवातीला ऐकूयात एक छानसं बालगीत.
नमस्कार रसिक श्रोत्यांनो, परभणी आकाशवाणी केंद्रावरून प्रसारित केल्या जाणाऱ्या आपल्या लाडक्या बालमंडळ या कार्यक्रमात मी कुमारी प्रांजल ज्योती राजपाल काकडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर येथील चौथीच्या वर्गातील विद्यार्थिनी आपले सहर्ष स्वागत करते. चला तर मग माझ्या मैत्रिणीच्या पुस्तकावरचे मनोगत ऐकूया. तर माझी मैत्रीण संस्कृती राहुल गाडेकर हिला विनंती करते, तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव संस्कृती संगीता राहुल गाडेकर. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर येथे चौथीच्या वर्गात शिकते. मी आमच्या सरांकडून काही दिवसांपूर्वी चिंचेवरलं भूत आणि इतर गोष्टी हे पुस्तक घेतले होते. या पुस्तकाचे प्रकाशन शब्दालय असून या पुस्तकाची किंमत दोनशे रुपये आहे व जितेंद्र कुवर सर या पुस्तकाचे लेखक आहेत. हे पुस्तक आम्हाला जितेंद्र कुवर सरांनीच दिले होते, कारण आम्ही त्यांना काही दिवसांपूर्वी पत्र लिहिले होते. या पुस्तकाच्या सुमती लांडे या प्रकाशक आहेत. या पुस्तकात नऊ गोष्टी असून या पुस्तकाला एकूण एकशे आठ पृष्ठे आहेत. पुस्तकातील चित्रे जितेंद्र साळुंके सरांनी काढले आहेत. मला या पुस्तकातील पहिलीच गोष्ट म्हणजेच चिंचेवरलं भूत ही गोष्ट सर्वात जास्त आवडली. ही गोष्ट जितेंद्र कुवर सरांच्या आयुष्यात घडलेली आहे. आता मी त्या गोष्टीला सुरुवात करते. मला या गोष्टी एक नवीन शब्द सापडला, थोराड. या शब्दाचा अर्थ मला माहीत नव्हता, तर मी सरांना विचारले. सरांनी सांगितले की थोराड म्हणजे खूप जुने. ही गोष्ट आमच्या गावातही घडलेली होती. भूत नसतं ते, कोणीतरी प्लॅन केला असेल, नाहीतर तो पांढऱ्या रंगाचा कपडा असेल. आता मी तिसऱ्या क्रमांकाच्या गोष्टीला सुरुवात करते. त्या गोष्टीचे नाव आहे भिंगोटा. रोज शाळा सुटल्यावर ते भिंग पकडायला जायचे. भिंग म्हणजे किडे. एके दिवशी त्यांनी भिंग पकडून आणला व काडेपेटीत ठेवला. त्यांच्या आईने काडे घेण्यासाठी काडेपेटी उघडली, तोपर्यंत भिंग त्यांच्या आजीच्या कानात गेला. कानात वळवळ झालं म्हणून आजी त्यांची उठली व उडी मारून पळायला लागली. अमावस्याची रात्र होती. गावातली माणसं पळायला लागली. यानंतर चौथ्या क्रमांकाची गोष्ट. या गोष्टीचे नाव आहे डोह. रोज शाळेच्या मधल्या सुट्टीत शशा, सत्या व बाल्या हे तिघ मित्र डोहात ते पोहायला जायचे. त्या डोहाचे नाव होते कालिया डोह. हा डोह काळजाई नदीचा होता. ते म्हणजे सत्या, शशा व काल्या हे काळजाई नदीच्या पात्रातून पोहत पोहत शाळेत ते पोहोचायचे. अशा अजून काही गोष्टी आहेत या पुस्तकात. आता मी खोपा या गोष्टीविषयी काही सांगते. खोपा सगळ्यांनाच आवडतो, पण कोणालाही विचारले तर तुला कोणत्या पक्षाचा खोपा आवडतो, तर तो म्हणतो, मला सुगरणीचा खोपा आवडतो, कारण सुगरणीचा खोपा खूप छान असतो. बहिणाबाईंची एक सुगरणीच्या खोप्यावर कविताही आहे. विहिरीत कोणत्याही पक्षाचे खोपे लोंबताना आपण पाहतो. तसेच या गोष्टीत एक मुलाला सुगरणीचा खोपा लोंबताना दिसला. हे खोपा एका मुलाला काढताच येत नव्हता, तर त्याने तो खोपा काढल्याशिवाय हारच मानली नाही. धन्यवाद.
आवडलं ना तुम्हाला चिंचेवरचं भूत? आता तुमच्या मनातून चिंचेवरचं भूत हे निघालं असेल. यानंतर मी माझं मनोगत व्यक्त करते. नमस्कार, मी प्रांजळ ज्योती राजपाल काकडे, वर्ग चौथा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर. मी एलियन आला स्वप्नात हा कविता संग्रह वाचला, तो मला फार आवडला. या कविता संग्रहात एकोणतीस कविता आहेत व छप्पन पृष्ठे आहेत व या पुस्तकाची किंमत तीनशे साठ रुपये आहे. व मी आता तुम्हाला पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. व मी पहिली कविता डायनासोरची बहीण ही कविता वाचली, मला ती फार आवडली. मला यातील सोळावं कडवं फार आवडलं, ते मी खाली लिहिते. चित्रा टीव्हीवर जेव्हा मगर भेटते, चित्रा टीव्हीवर जेव्हा मगर भेटते, डायनासोरची धाकटी बहीणच वाटते, डायनासोरची धाकटी बहीणच वाटते. व मी दुसरी कविता वाघाची डरकाळी ही कविता वाचली. वाघाची डरकाळी हे नाव ऐकलं की मला वाघाची भीती वाटायला लागली. या कवितेत या चित्र खूप छान आहे. यातील मला पहिलं कडवं फार आवडलं. सुगरण विणते घरटं कोळी विणतो जाळं, सुगरण विणते घरटं कोळी विणतो जाळं, झाडावरच्या वानराचं तोंड भलतंच काळं, झाडावरच्या वानराचं तोंड भलतंच काळं. मी पेंग्विन दादा ही कविता मला फार आवडली व पेंग्विन हा प्राणी बर्फाळ प्रदेशात आढळतो हे मला या पुस्तकामधून कळालं. व यातील मला पेंग्विन दादा पेंग्विन दादा बर्फाळ प्रदेशात तुमची वस्ती, पाण्यावर आणि पाण्याखाली करता खूप धिंगामस्ती. सरांनी पेंग्विनचं खूप छान निरीक्षण केलं आहे बरं का. त्यानंतर मी जिराफाची मान सर्वात उंच असते. जिराफ जगातील सर्वात उंच प्राणी म्हणजे आपल्यासमोर येतो जिराफ. व यातील मला जिराफ दादा जिराफ दादा आला तरी कुठून, दूर आमचे वसतिस्थान आलोय आफ्रिका खंडातून, दूर आमचे वसतिस्थान आलोय आफ्रिका खंडातून हे कडवं मला फार आवडलं. मग मी मामाच्या मळ्यात ही कविता वाचली. मामाच्या मळ्यात या कवितेचं चित्रच इतकं छान आहे की कविता छान असणारच ना. मग मग मला यातील मामाच्या मळ्यात पोरं झडती झाडाला, मामाच्या मळ्यात पोरं झडती झाडाला, गाभुळाला चिंचांबे लागलीत आता पाडाला, गाभुळाला चिंचांबे लागलीत आता पाडाला. त्यानंतर मी एक शिंगी गेंडा ही कविता वाचली व एक शिंगी गेंडा ह्या प्राणी मी माझ्या डोळ्यांनी पाहिला नाही. मला प्रश्न पडला, एक शिंगी गेंडा कसा दिसत असेल बरं. नंतर मी कविता वाचली, त्यातील मला गेंडा भाई गेंडा भाई निघालात का खेळायला, खेळायला नाही आवडत चला चिखलात लोळायला हे कडवं मला फार आवडलं. गेंडा हा प्राणी चिखलात लोळतो म्हणून चिखल जमा होऊन होऊन त्या गेंड्याच्या समोर शिंग आलेला आहे असं मला वाटतं. त्यानंतर मी देवमासा देवमासाला व्हेल पण म्हणतात असं मला या देवमाशा कवितेतून कळालं. व यातील मला अगडबब देवमासा व्हेल त्याचे नाव, खोल महासागरात असते त्याचे गाव, हे कडवं मला फार आवडलं. मग मी देवमासा कसा दिसतो हे बघितलं. देवमासा हा जगातील सगळ्याच गोष्टीत मोठा आहे. ते एखाद्या माणसाच्या अंगावर पडला तर तो माणूस मरू पण शकतो. त्याने अनेक जहाजांना धडकसुद्धा दिलेली आहे. व त्यानंतर मी एलियन आला स्वप्नात हा ही कविता वाचली. ही कवितासुद्धा खूप छान आहे. एलियन आला स्वप्नात हा कविता संग्रह पण आहे, म्हणून एलियन आला स्वप्नात ही कविता पहिल्यांदाच पाहिजे होती. म्हणजे किती छान वाटलं असेल बरं. व यातील मला एलियन माझ्या स्वप्नात आला, एलियन माझ्या स्वप्नात आला, मला म्हणाला चल रे भाऊ, एका जागी बसून कंटाळलास, छानपैकी चंद्रावर जाऊन फिरून येऊ. व सुरेश सावंत सरांचे दोन कविता संग्रह मला फार आवडतात, एक आभाळमाया आणि दुसरा एलियन आला स्वप्नात. म्हणून मी एलियन आला स्वप्नात हा कविता संग्रह निवडला. तुम्ही मला आकाशवाणी केंद्रावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आवडलं ना तुम्हाला एलियन आला स्वप्नात हा कविता संग्रहाविषयी? आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना कविता वाचण्याचा खूप छंद आहे आणि कविता लिहिण्याचा पण. आम्ही वेगवेगळे मासिकं बोलावतो आणि त्यात आलेल्या कविता वाचतो. यानंतर माझी मैत्रीण ज्ञानेश्वरी, मी हिला विनंती करते तिने आपली कविता सादर करावी.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी रेणुका विश्वनाथ गाडेकर, वर्ग चौथा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी माझी स्वलिखित कविता सादर करणार आहे. कवितेचे शीर्षक आहे फुलपाखरू. फुलपाखरा इकडे तू माझा प्रिय मित्रगडे, फुलपाखरा इकडे तू माझा प्रिय मित्रगडे, फुलही म्हणती फुलपाखरा माझ्या अंगावर बस जरा, फुलही म्हणती फुलपाखरा माझ्या अंगावर बस जरा, फुलपाखरू मग फुलावर बसते, दोघांना पाहणं शोभून दिसते, फुलपाखरू मग फुलावर बसते, दोघांना पाहणे शोभून दिसते, मला वाटते तुझ्यासारखे रंगीत दिसा, इकडून तिकडे सदा फिरावे, मला वाटते तुझ्यासारखे रंगीत दिसावे, इकडून तिकडे सदा फिरावे, मी तुझ्याच मागे मागे तू मात्र गड्या दूर दूर भागे, मी तुझ्याच मागे मागे तू मात्र गड्या दूर दूर भागे, फुलावर बसून पितोस फुलातला मध, तरीही तू सदा सावध, तरीही तू सदा सावध. धन्यवाद.
आवडली ना तुम्हाला माझ्या मैत्रिणीची फुलपाखरावरची कविता? तुम्हाला पण फुलपाखरू खूप आवडत असेल. यानंतर माझी मैत्रीण निदा हुमेरा मुनवर शेख हिला मी अशी विनंती करते तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, मी निदा हुमेरा मनोहर शेख, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आपल्यापुढे माझी स्वयंरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे फुलं आणि मुलं. मूल हसते फूल खिलते, चांदण्यासारखे ते चमकते. मूल हसते फूल खिलते, चांदण्यासारखे ते चमकते. पाणी दिले की फूल हसते. फुलपाखरांना आवडतात फुलं आणि मुलं. फुलपाखरांना आवडतात फुलं आणि मुलं. आणि मुलांना आवडतात फुलपाखरं आणि फुलं. आणि मुलांना आवडतात फुलपाखरं आणि फुलं.
फुलांच्या पंखोड्या रंगबेरंगी, फुलांच्या पंखोड्या रंगबेरंगी, फुलांचा छान छान सुगंध. अशा झाडाला पाहून आम्हाला वाटतो खूप आनंद. अशा झाडाला पाहून आम्हाला वाटतो खूप आनंद. फुलांना आवडते मूल, मुलांना आवडते फूल. धन्यवाद.
आवडली ना तुम्हाला फुल आणि मुलाची कविता? यानंतर माझी मैत्रीण संस्कृती गाडेकर हिला मी विनंती करते, तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव संस्कृती संगीता राहुल गाडेकर. मी लिहिलेली स्वलिखित कविता मी म्हणून दाखवणार आहे. कवितेचे शीर्षक आहे उन्हाळा. उन्हाळ्यात आपल्याला असते सुट्टी, नवीन मैत्रिणींची होते गट्टी. उन्हाळ्यात जातो आपण मामाच्या गावी, तिथे दृश्य पाहायला मिळते नवी नवी. उन्हाळ्यात आई घालते पापड खारोड्या, खाण्यासाठी वानर मारतात त्यावरती उड्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण करतो मजा, कधी कधी काम नाही केलं तर आई देते सजा. मित्रांनो, उन्हाळ्यात प्यावे खूप पाणी, डोक्याला रुमाल न बांधता फिरू नये अनवाणी. उन्हाळ्यात पिकतो फळांचा राजा, खायला मिळतो आपणास आंब्याचा रस ताजा. उन्हाळ्यात पिकते झाडांना पालवी, थोड्या वेळाने वारा येऊन फांद्यांना हलवी. उन्हाळ्यात आपण वाचावी पुस्तकं, पुस्तकं वाचल्याने सुधारतील आपली मस्तकं. नमस्कार, माझे नाव संस्कृती संगीता राहुल गाडेकर. मी तयार केलेली कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे उन्हाळा. आता मी कवितेला सुरुवात करते. उन्हाळ्यात आपल्याला असते सुट्टी, नवीन मैत्रिणींशी होते गट्टी. उन्हाळ्यात आपण जातो मामाच्या गावी, तिथे दृश्य पाहायला मिळतात नवी नवी. उन्हाळ्यात आई घालते पापड खारोड्या, खाण्यासाठी वानर मारतात त्यावरती उड्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण करतो मजा, कधी कधी काम नाही केलं तर आई देते सजा. मित्रांनो, उन्हाळ्यात प्यावे खूप पाणी, डोक्याला रुमाल न बांधता फिरू नये अनवाणी. उन्हाळ्यात पिकतो फळांचा राजा, खायला मिळतो आपणास आमरस ताजा. उन्हाळ्यात पिकते झाडाला हिरवीगार पालवी, थोड्या वेळाने वारा येऊन फांद्यांना हलवी. उन्हाळ्यात आपण वाचावी पुस्तकं, पुस्तकं वाचल्याने सुधारतील आपली मस्तकं. धन्यवाद.
आवडली ना तुम्हाला उन्हाळी कविता? तुम्ही उन्हाळ्यात आमरस तर पितच असाल ना? यानंतर माझी मैत्रीण आदिती गजमलीला विनंती करते, तिने आपली कविता सादर करावी.
नमस्कार, माझे नाव आदिती सरस्वती बाबासाहेब गजमल, वर्ग चौथा. आज मी तुम्हाला माझी स्वलिखित कविता दाखवणार आहे. कवितेचे शीर्षक आहे पाऊस. आकाशात वीज कडकली, मुले घरात पळाली. आकाशात वीज कडकली, मुले घरात पळाली. ढगांचे झाले काळे गाल, मुलांचे झाले पळून हाल. ढगांचे झाले काळे घाल, मुलांचे झाले पळून हाल. ढग आणि सूर्याची झाली कट्टी, सूर्याने घेतली मग सुट्टी. ढग आणि सूर्याची झाली कट्टी, सूर्याने घेतली मग सुट्टी. काळे ढग आले भरून, सूर्य गेला आभाळी झोपून. काळे ढग आले भरून, सूर्य गेला आभाळी झोपून.
पाऊस आला मुसळधार, वारा सुटला गार गार. पाऊस आला मुसळधार, वारा सुटला गार गार. ढगांनी सुरू केला नळ, नदी वाहिली खळखळ. ढगांनी सुरू केला नळ, नदी वाहिली खळखळ. पुन्हा ढग आणि सूर्याची झाली गट्टी. पुन्हा ढग आणि सूर्याची झाली गट्टी. सूर्य म्हणाला पावसाळ्यात मी घेतो सुट्टी. सूर्य म्हणाला पावसाळ्यात मी घेतो सुट्टी. सोनेरी किरण धरतीवर आले. सोनेरी किरण धरतीवर आले. आकाशी नंतर निसर्गधनुष्य तयार झाले. आकाशी नंतर निसर्गधनुष्य तयार झाले. धन्यवाद.
आवडली ना तुम्हाला पाऊस ही कविता? यानंतर मी माझी कविता सादर करते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आजी आणि भाजी. आजी ग आजी काय करते भाजी, शेतातून आणू का मेथीची ताजी. आजी ग आजी काय करते भाजी, शेतातून आणू का मेथीची ताजी. भाजीचे खुडते मी पान, तू कर भाजी छान छान. भाजीचे खुडते मी पान, तू कर भाजी छान छान. आजीने दिली भाजीला फोडणी, आजीने दिली भाजीला फोडणी. मिठासोबत टाकली थोडी चटणी, मिठासोबत टाकली थोडी चटणी. भाजी केली खूप चवदार, आजीचे मानले मी आभार. भाजी केली खूप चवदार, आजीचे मानले मी आभार. माझी आजी खूप हुशार, स्वयंपाकाचे ज्ञान तिला फार. माझी आजी खूप हुशार, स्वयंपाकाचे ज्ञान तिला फार. माझी आजी माझी आहे कष्टाळू, आजी माझी आहे कष्टाळू. शेताला नेसवते हिरवा शालू, शेताला नेसवते हिरवा शालू. धन्यवाद.
नमस्कार, मी रामेश्वर भाऊसाहेब चोथे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू. आज परभणी आकाशवाणी केंद्राने आमच्या विद्यार्थ्यांना वाचलेल्या पुस्तकाविषयी व्यक्त होण्याची आणि कविता सादरीकरणाची संधी दिली, यासाठी आकाशवाणी केंद्राचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
बालमित्रांनो, आताच आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकला. बालमित्रांनो, जाता जाता दिवशी आपल्या बालमंडळ या कार्यक्रमातून निरोप घेते. पुन्हा भेटूयात येत्या रविवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. नमस्ते.
शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
बालमंडळ हा छोट्या दोस्तांसाठीचा कार्यक्रम आपण ऐकलात. यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर येथील विद्यार्थ्यांनी विविध कलागुणदर्शनाचा कार्यक्रम आपण ऐकलात. सहनिवेदन केलं होतं वैशाली जोशी यांनी. बालमंडळ हा कार्यक्रम आपण ऐकलात आकाशवाणी परभणी केंद्रावरून. मध्यम लहरी तेराशे पाच किलो हर्ट्सवर आणि एफ एम बँडच्या एकशे दोन मेगा हर्ट्सवर आकाशवाणीच्या परभणी.